हॅलो एव्हरीवन, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत, ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो. बीएमसी कार्यकारी सहाय्यक याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तर झालेलं होतं, पण पात्र अपात्र विद्यार्थ्यांची यादी आणि निवडक यादी, फायनल निवडक यादी आणि वेटिंग लिस्ट रिगार्डिंग काहीही अद्याप काहीही अपडेट आलेलं नव्हतं. पण आज ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुमच्यासमोर जे स्क्रीनवर दिसत आहे ते अपात्र विद्यार्थ्यांची यादी आहे. कुठल्या कारणाने मुलांना रिजेक्ट करण्यात आलेलं आहे, अपात्र करण्यात आलेलं आहे, ते देखील इथे पीडीएफमध्ये मेन्शन केलेलं आहे. आपण सविस्तर या रिगार्डिंग व्हिडिओला बघूया. कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन 2024 अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरता निवडक यादी यामधील नमूद करण्यात आलेल्या वेगवेगळ्या कॅटेगरीचे नाव इथे दिलेले आहेत. परंतु या प्रवर्गात, या जे विविध प्रवर्ग आहे यातील प्रवर्गाअंतर्गत निवड झालेल्या परंतु कागदपत्रे पडताळणीत अनुपस्थित राहिलेल्या, नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीकरिता अनुपस्थित राहिलेल्या तसेच कागदपत्र पडताळणी अंती अपात्र ठरलेल्या खालील नमूद उमेदवारांची नावे तात्पुरती निवड यादीमधून वगळण्यात आलेल्या आहेत. बघा, इथे सांगितलेलं आहे की जे विविध कॅटेगरीवरती मेन्शन केलेलं आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, ते विद्यार्थी इथे अनुपस्थित होते किंवा त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलं आणि त्यामुळे त्यांना जी तात्पुरता निवडक यादी येणार आहे त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तुम्ही पुढे बघू शकता. पहिले त्यांना सिरियल नंबर दिलेला आहे, मेरिट लिस्टचं जे सिरियल नंबर आहे ते दिलेलं आहे, common merit list serial number, application sequence number दिलेला आहे, रोल नंबर दिलेला आहे, कॅन्डिडेट फुल नेम दिलेला आहे, जेंडर दिलेलं आहे आणि कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं आहे ते देखील दिलेलं आहे आणि नॉर्मलायझेशननंतर त्यांचे मार्क्स किती झालेले आहेत ते देखील दिलेलं आहे, रिमार्क दिलेलं आहे आणि अभिप्राय दिलेला आहे की कुठल्या कारणांनी त्या विद्यार्थ्याला या यादीतून वगळण्यात येत आहे, हे देखील इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. अशा प्रकारे हे एकूण 94 पेजचं PDF आहे. यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचे नाव हे वगळण्यात आलेले आहे आणि कुठल्या कारणाने आणि काय काय त्यांचा क्रायटेरिया आहे तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवर. बघा, कशा क्रायटेरियानुसार त्यांनी तुम्हाला निवडक यादीतून वगळलं आहे हे देखील मेन्शन केलेलं आहे. तर असं आणि वेटिंग लिस्ट ही आता म्हणजे लागणारच, लवकरच लागणार आणि असंच 184 विद्यार्थ्यांना इथे वगळण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, काही कारणाने अनुपस्थित होते. परत एकदा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं होतं जे विद्यार्थी सुरुवातीला अनुपस्थित होते, तरी देखील काही विद्यार्थी उपस्थित राहू शकले नाही. तसे विद्यार्थ्यांना या यादीमध्ये अपात्र विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि आता पुढे जी आपण आतुरतेने वाट पाहत आहोत की वेटिंग लिस्ट कधी येईल, कधी येईल, तर वेटिंग लिस्ट ही लवकरच येणार आहे. त्याची प्रोसिजर नक्कीच स्टार्ट झालेली असेल. जो अपात्र पात्र विद्यार्थ्यांची जी यादी ही 10 ऑक्टोबरलाच ती देणार होते असं त्यांनी बोललं होतं, पण 3 दिवस लेट झालं आहे. आज 13 ऑक्टोबर आहे, पण ठीक आहे, उशिरा का होईना पण आपल्याला इथे काहीतरी आउटपुट दिसून राहिलं आहे. मग आपण होप करू शकतो की आता वेटिंग लिस्ट ही लगेचच येईल, या आठवड्यात नक्की येऊन जाणार वेटिंग लिस्ट. म्हणून अशा अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. धन्यवाद.